नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आता नवरात्र खूपच जवळ आली आहे, तर त्याच्यासाठी आपण खास बँगल्स तयार करायचं बघणार आहोत. अगदी साध्या रीतीने आपण या बँगल्स बनवणार आहोत. तर त्या कशा बनवायच्या हे पूर्ण ट्युटोरियल ह्याच्यामध्ये आहे. याच प्रकारे अजून पुढचे व्हिडिओ येतील तेही नक्की बघा. आता आपण इथे जो कॉटन दोरा येतो त्याने या बँगल्स बांधून घेतल्यात. या बँगल्स प्लास्टिकच्या आहेत, 2-6चा गाळा आहे. तर 2-6 1 फिश असा बॉक्स येतो. एका बॉक्समध्ये 10 बँगल्स असतात. तर अशा बँगल्स मी ते बांधून घेतल्यात. ते कशा बांधायच्या हे तुम्हाला बघायचं असेल तर स्पेशली व्हिडिओ आहे, तर त्याची मी लिंक देऊन देईन. त्याच्यात तुम्ही डिटेलमध्ये बँगल्स कशा बांधायच्या हे बघू शकाल. तर मी बांधून घेतल्या. त्याच्यानंतर आता आपण गोटापट्टीच्या बँगल्स करतोय. इथे मी गोल्डन कलरची सिंगल लाईनची गोटापट्टी घेतली आहे आणि हे ट्विस्टेड बँगल्स आहेत, म्हणजे गोटापट्टी आपण ट्विस्ट करतो. तुम्ही बघत असाल मी मागून पुढे सरळ घेतेय आणि मधनं त्याला ट्विस्ट करायचंय, म्हणजेच दुमड करायची आहे आणि परत मागून घेऊन पुढे सारख्या अंतरावर हे आपल्याला करायचंय. त्याला आता अंतर तुम्हाला लक्षात येत नसेल तर आपलं एक बोट तिथं ठेवायचं आणि एकेका बोटाच्या अंतराने आपण त्याची गॅप करू शकतो. अशा प्रकारे पूर्ण बँगल ही मी बांधून घेतली आहे. किती छान दिसते बघा. साध्या बँगल्सपेक्षा असं जर तुम्ही केलं तर खूप ती बँगल उठून दिसते आणि अशा जर तुम्ही सेल करायला गेला तर त्याची प्राइस पण तुम्हाला चांगली मिळते. आता ह्याच्या मध्ये मध्ये तुम्हाला गॅप दिसत असतील, तर या गॅपचं काय करायचं ते सांगते. इथे तुम्ही मिरर लावू शकता, कुंदन लावू शकता, तुमच्या मनाने कुठल्याही टिकली वर्क किंवा पेंटिंग जर तुम्हाला चांगलं येत असेल तर ॲक्रेलिकने पेंटिंग सुद्धा करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे पेंटिंग दाखवत आहे, तर पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. सध्या तरी आपण इथे मिरर वर्क करून घेणार आहोत. मिरर वर्क कसं करायचं सिंपल मेथडने ते मी दाखवते. तर अशा मिरर्स बाजारात सहज मिळतात. वेगवेगळ्या साईजच्या, चौकोनी, गोल, षटकोनी अशा वेगवेगळ्या आकाराच्या तुम्हाला मिळून जातात. अगदी स्वस्त आहेत या. आणि त्याच्यासोबत माझ्याकडे गोल्डन कलरच्या टिकल्या होत्या, तर त्या मी इथं लावते. एका ठिकाणी मिरर, एका ठिकाणी या टिकल्या. अशी साधी सिंपल अशी बँगल मी इथे तयार करतेय. आणि हे चिकटवण्यासाठी मी ते फॅब्रिक ग्लूचा वापर करतेय. इथे B7000 ह्याचाही तुम्ही वापर करू शकता. मी फॅब्रिक ग्लू बरोबर थोडीशी सोयीचं जातं मला वापरणं ते, म्हणून मी हा यूज करते. हा जर तुम्ही तेवढा तेवढा लावला तर त्याचे कसलाही डाग तुम्हाला तिथं नंतर दिसत नाही आणि लॉंग लास्टिंग जातो. हा माझा अनुभव आहे, म्हणून मी नेहमी फॅब्रिक ग्लूच वापरते. जिथे कपड्याचं काम आहे तिथे हे वापरणं सोयीचं जातं.
पण तिथे वेगळं काम आहे, वेगळ्या ह्याला आपण काही चिकटवतोय, शंख किंवा काय असेल तर मग तिथे B7000 तुम्ही यूज करा. पण सध्या तरी इथे कपड्यावरच आपण सगळं काम आहे किंवा दोऱ्यावर, कॉटनवर सगळं काम आहे म्हणून आपण इथे हा ग्लू यूज करतोय. इथे जशी मी गोल्डन कलरची पट्टी घेतली त्याऐवजी तुम्ही सिल्वर सुद्धा घेऊ शकता तुमच्या मनाने, मग ते सिल्वर टोन मधले बँगल्स होतील. तर अशा प्रकारे ह्या बँगल्स आपण तयार करून घेऊ आणि या अशा नक्की तयार करा. गोटापट्टीच्या बँगल्स खूप छान जातात, तुम्ही जरी स्वतः घालायच्या म्हटल्या तरी छान वाटतात त्या सणासमारंभाला किंवा नवरात्रीला. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.